नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी उदय लाड Sheti Mitra या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व शेतकरी मित्रांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये काय फेब्रुवारी महिन्यात आता सोयाबीनचा बाजार भाव वाढणार की मग घटणार, हा सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये काय फेब्रुवारी महिन्यात आता सोयाबीनचा बाजार भाव वाढणार की मग घटणार, हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये काय फेब्रुवारी महिन्यात आता सोयाबीनचा बाजारभाव या ठिकाणी वाढणार की मग घटणार. या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्व कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ या ठिकाणी आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की फेब्रुवारी महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी व देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सध्या असणारी सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती या सर्वांचा ताळेबंद या ठिकाणी पाहावा लागेल. त्याच्यानंतर याचा परिणाम फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनच्या भावावर कसा होणार आणि या परिणामामुळे मग फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की घटणार, या सगळ्यात महत्त्वाच्या तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळू शकेल. तर या प्रश्नाचं उत्तर आता या ठिकाणी घेऊया सविस्तर जाणून.
बघा मित्रांनो, सर्वात प्रथम आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळी. जर आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची बाजारभाव पातळी ही दहा ते साडे दहा डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान आहे. यंदाच्या वर्षी लक्षात घ्या, दोन हजार पंचवीस मध्ये जागतिक सोयाबीन उत्पादन बेचाळीसशे लाख टनांच्या वर राहणार आहे. जागतिक सोयाबीन उत्पादन या ठिकाणी वाढत असताना दुसरीकडे जागतिक सोयाबीन उत्पादनातील या असणाऱ्या सोयाबीनचा वापर हा पस्तीस ते ते छत्तीसशे लाख टनांपर्यंत राहू शकतो, म्हणजे पाच ते सहाशे लाख टनांचा गॅप आहे. आणि त्याचबरोबर मागच्या वर्षीचा शिल्लक साठा पाचशे ते सहाशे लाख टन, एकंदर एक हजार लाख टनांचा हा शिल्लक साठा दोन हजार पंचवीस मध्ये आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावावरती कायमस्वरूपी दबाव या ठिकाणी दाखवणार. याच्यामुळे दोन हजार पंचवीस मध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी साडे नऊ ते साडे दहा डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान व अधिकतम अकरा डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत येऊ शकते. याचा अर्थ देशातील सोयाबीनच्या बाजारभावात भविष्यात वाढ होईल याची शक्यता फारच कमी आहे. तरी देखील आपण प्रश्न विचारलाय म्हणून उत्तर देतो की मग फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की घटणार, यासाठी असणारी देशातील सोयाबीनची बाजारभाव पातळी बघणं गरजेचे. देशातील सोयाबीन बाजारभाव पातळीचा विचार केला तर सध्याच्या कंडिशनला देशातील सोयाबीनची बाजारभाव पातळी अडतीसशे ते एक्केचाळीसशेच्या दरम्यान आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा की सोयाबीनचा बाजारभाव एवढ्या खालच्या स्तरावर आहे की याच्या खाली जाऊ शकत नाही, म्हणूनच पन्नास शंभर रुपयाची तेजी येऊ शकते. या तेजीला मी तेजी म्हणणार नाही, परंतु जर ह्या पन्नास ते शंभर रुपयाच्या तेजीला आपण संबोधत असाल तेजी म्हणून तर सोयाबीनचा बाजारभाव फेब्रुवारी महिन्यात वाढू शकतो. पण पन्नास शंभर रुपयाच्या तेजीला तेजी मानत नसाल तर जैसे ती स्थिती सोयाबीनच्या बाजारभावाची फेब्रुवारी महिन्यात दिसू शकते. ही आहे तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाची अपडेट. विक्रीचा विचार करत असाल तर रजिस्ट्रेशन झालं असेल तर हमीभावावर सोयाबीन विक्री करून टाका. होत नसेल खुल्या बाजारात सोयाबीन विकायचं असेल तर सध्या सोयाबीन विक्री करून टाका, कारण सोयाबीनचे भाव वाढतील याची शक्यता अजिबात नाही, कारण सोयाबीनचं भविष्य उज्ज्वल नाही. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.